सदत्वावच्छेदकाने वर्णन वर महाराज काय करता, अत्यंत सुंदर, अत्यंत गोड, अत्यंत लाघवी शब्दामध्ये वर्णन करतात. महाराज काय वर्णन करतात? तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
वा वा.
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
बिनधास्त हिंदी वाजवतेच असलं तर वाजवणार. हा हा हा
वा वा.
आवाज आवाज आवाज.
वा. क्या बात, क्या बात.
आ उद्धाराया जन जड जीवा, आ उद्धाराया जन जड जीवा, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण. पेटीवाल्यांच्या करता, पखोजवाल्यांच्या करता आणि गायकांच्या करता एकदा टाळ्या. छान. विठाला विठाला. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, काय वर्णन करतात सदत्वावच्छेदकाने. सदत्वावच्छेदक शब्दाचा अर्थ काय? सोप्या शब्दात सांगायचं झाला तर संत नभती जगा माणसा त्या सारिखी. दुधाची पोटी निघे दोहीशी संसाटी, ताकाची लोण्याची किंमत सारखी आहे का? माणसाची संताची किंमत सारखी आहे का? दोन्हीच दिसते सारखे, परी वर्म जाणी तो. जगद्गुरु तुकोबाराय वर्म जाणणार आहेत आणि संत हे वर्म ते जाणू शकतात, म्हणून सदत्वावच्छेदकाने वर्णन. काय वर्णन करतात? अतिशय सुंदर वर्णन. तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवाणू. श्री संत नारायण महाराजांचं, गुरुदेव नारायण महाराजांचं वर्णन आहे बरं काय, नारायणगिरी महाराजांचं. जगद्गुरु तुकोबाराय संतांना मायबाप म्हणतात. संतांना मायबाप म्हणतात ही गोष्ट चांगली आहे, ठीक आहे, बरोबर आहे समजा. पण संत मायबाप कोणाचे हा प्रश्न निर्माण होतो ना. संत मायबाप कोणाचे? कोणाचे अन्न तुम्ही देणार ते बरोबरच उत्तर देणार, त्याच्यात काय विवादच नाही. कोणाचे? हा नाही, तुम्ही फक्त नारायणगिरी बाबांच्या बाबतीत बोलू नका. आता नारायणगिरी महाराज सुद्धा सगळ्यांचे होते, ते काय नुसते शिष्याचे नव्हते का? होते शिष्याचे. कोणी दर्शन घेईन त्याच्यावर कृपा करायचे की नाही? असंच व्यापक दृष्टीनं उत्तर द्या, व्यापक समाजाची. ठीक आहे, तुम्हाला ते तेच म्हणायचंय.
हा सर्वज्ञ भाव म्हणजे सगळ्या समाजाचे मायबाप संत आहे की नाही? बरोबर आहे ना तात्या? अभंग आहेत ना सोडवताना किती क्लिष्ट असतात, दिसायला सोपे असतात, गंमत किती असते त्याच्यामध्ये हे बघा. समाजाचे मायबाप संत, ठीक आहे, काय हरकत नाही, उत्तर तुमचं आम्ही मांडलं. किंवा तुम्ही म्हटले जो सेवा करतो गुरुची त्याचे मायबाप, ठीक आहे. आता मायबाप कोणाला म्हणतात? हॉटेलमध्ये सेवा करतो त्या मालक त्या मालकाची हॉटेलमध्ये सेवा करतो, मग तो सेवक आणि तो मालक, म्हणजे याचा अर्थ तो मालक त्याचा मायबाप झाला, आहे का नाही? सेवा जो जो करतो तो काय तुमच्या मताप्रमाणे चाललं आपलं. काय होतं मायबाप म्हणायचं त्याला? सद्गुरूची सेवा म्हटलं, ठीक आहे. सद्गुरू तर मायबाप शब्दाचा प्रयोग केव्हा केला जातो माहिती आहे का? जो ज्याच्यापासून उत्पन्न होतो. तुम्ही लई लांब आहेत जरा, तुम्ही जवळ पाहिजेत, पण ठीक आहे आता तरी बोला तुम्ही, काय हरकत नाही, फक्त मी बोलल्यावर बोला. मायबाप कोणाला म्हटलं जातं? जो ज्याच्यापासून जन्माला येतो, तो जन्माला आलेला, ज्याच्यापासून जन्माला आला त्याला काय म्हणतो? असंच आहे ना, का रस्त्याने चाललेलं कोणाला मायबाप म्हणतो कोणी? अ आमचे बाप असं म्हणतो का? ए आमचे माय हाणतील ना, असं नाही. म्हणजे जो ज्याच्यापासून जन्माला येतो. मग आता सद्गुरूपासून शिष्य जन्माला आलाय का? त्यांनी तर लग्नच केलं नाही, त्यांच्या त्यांच्यापासून कसं जन्माला येईल? संत आणि समाज, समाज शिष्य आणि गुरु, त्याचप्रमाणे नोकर मालक, हे सगळे उदाहरणं सारखेच आहेत. कोण कोणापासून जन्माला आला? नाही जन्माला आला. जन्यजनक भाव असतो ना जिथे, जन्य आणि जनक, जनक म्हणजे बाप, जनक म्हणजे आई आणि जन्य म्हणजे मुलगा. जन्यजनक भाव संबंधयुक्त शक्य अर्थ असेल तिथंच मायबाप शब्दाचा प्रयोग केला जातो. का कोणी कोणाला मायबाप म्हणतो? मग संताला कसं काय मायबाप म्हणता तुम्ही? जगद्गुरु तुकोबारायला विचारलं, संताला मायबाप कसं काय म्हणता? काय समाज जन्माला आला का संतापासून? म्हटले तसं नाही. मग कसं आहे? महाराज म्हटले त्याचं असं आहे, या वेळेला जी उपमा दिली जाते ना त्या उपमा आणि उपमेय पदार्थामध्ये सादृश्य असावं लागतं. काय असावं लागतं? मग अर्थ लावता येतो. कसा अर्थ लावायचा? एक अर्थ लावण्याची पद्धत आहे शक्य अर्थ, दुसरा लक्षार्थ, तिसरा व्यंग्यार्थ आणि चौथा गौण्यार्थ. गौण्यार्थ आता इथं गुणार्थाने महाराज संतांना समाजाचं मायबाप म्हणतात. गुणार्थाने. गुणार्थाने शब्दाचा अर्थ काय होतो?
उपमा उपमेयामध्ये गुणाचं किंवा रूपाचं सादृश्य असलं की मग उपमा दिली जाते. कधी कधी काय शेळीला उपमा घोड्याची दिली चालते का? हा, शेळी निवड किंवा हा घोडा निवड शेळीसारखा दिसतो असं जमतं का? नाही. घोडा कसा असतो? शेळीसारखा असतो. सांगता येईल का? उपमा उपमेय आहे का बरोबर? नाही. सादृश्य काय नाही आहे त्याच्यामध्ये. मग सादृश्य असावं लागतं गुणाचं तरी. काय गुणाचं? मग माणसाला उपमा दिली बरं का शास्त्रकारांनी, म्हटले सिंहो देवदत्त, हा देवदत्त सिंह आहे. तो का माणसाला खातो का? म्हटले सिंह म्हटल्यानंतर माणसाला खाता असलं पाहिजे ना. सिंह काय करतो? माणसाला उपमा दिली तो माणूस काय सिंह खातो? नाही हो. सिंह जसा शूरवीर आहे, कशालाही घाबरत नाही. सिंह न पाहे जावळिया. का सिंहाला जोडीदार लागतो? हे जरा लगवील जाऊन येऊ आपण, अंधार पडला, चल बरं जरा, मित्र लागतो का असं सिंहाला? नाही, अजिबात लागत. का? तो घाबरत नाही, शूरवृत्तीचा आहे. तद्वत देवदत्त हा आमच्या गावातला असा पोरगा आहे. हो, इथं देवदत्त नाव आपलं शास्त्रांनी कल्पना केलेली आहे नावाची. हा देवदत्त आमचा असा आहे, म्हटले सिंहाप्रमाणे कोणालाच घाबरत नाही, म्हणून सिंहो देवदत्त. अर्थात सिंहासारखे शूरत्वादी गुण आहेत त्याच्यात, म्हणून गुणाची उपमा दिली है की नाही? गुणाची गुणामुळे उपमा दिली है की नाही? अण्णा बोलत चाला ना, आपण आपणच कीर्तन करायचं. आता गंमत अशी आहे, कधी कधी दोषामुळे उपमा दिली जाते, गुणामुळे उपमा दिली जाते, है की नाही? गुणामुळे उपमा दिली जाते हे आपल्याला कळलंच. हो, दोषामुळे उपमा दिली जाते बऱ्याच वेळेला बरं का. लोक सहज किंवा बाप म्हणतो पोराला, हे गाढवा, है की नाही? कधी कधी तर काय काय बाप असे भेंडाळलेले आहेत ना, ते म्हणतात हे गाढवाचे लेखा. कोणाला म्हणते? आता गाढवाच्या लेखा म्हटल्यावर हा कोण झाला? वा, विचारही करीत नाहीत माणसं बोलताना काय आपलं घडतंय ते बरं का. गाढवा असं उपमा दिली जाते, आहे की नाही? आता पेटी मास्तर अतिशय स्वरेल, सुंदर, स्पीड सगळंच आहे त्यांच्याकडं, रागाचं ज्ञान. एखादा बेसूर कीर्तनकार जर त्यांना भेटला ते म्हणतात लयच गाढवासारखं बोंबलत होतं ते, पेटीत चोरच सापडत नव्हते त्याचे म्हणे, आहे की नाही? म्हणता की नाही? भेटतात की नाही असे संत कोणी भेटतात ना? हा, हो, भलतेच असे संत काय काय. हो, गाय या गायकाला सुद्धा बेस सुधरतच नाही. ते म्हणतात आम्ही जातो बा, आम्हाला दक्षिणा नको.
असे काही काही बेसूर आहेत. गाढवा का उपमा दिली? गाढवाचा स्वर कोणत्या स्वरात नसतो, म्हणून त्याला काय म्हटलं? गाढ, आहे की नाही? आता हे झालं गा स्वराच्या बाबतीतलं. पण सहज गाढव म्हणतात, हे गाढवा, पोरग पो बाप पोराला म्हणतो गाढवा. बरं, गाढवाला गाढव का म्हणतात अण्णा तुम्हाला माहिती आहे का? तात्या तुम्हाला तुम्हाला गाढवाला गाढव का म्हणतात तुला माहिती आहे बाबड्या? संतोष महाराज तुम्हाला, मास्तर तुम्हाला माहिती आहे गाढवाला गाढव का म्हणतात? तुम्ही गाढवा कसं काय म्हणले त्या कीर्तनकाराला? मग गाढवाला तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला तिघाला बी माहिती. तुम्हाला महाराज मिस्त्री, गाढवाला गाढव का म्हणतात हे माहीत नसताना तुम्ही दुसऱ्याला गाढव म्हणता, हा तुमचा काय? मी काय म्हणत नाही बा, तुमचं तुम्ही बघून घ्या. नाही नाही, तुमची कधी गाढवाची भेट झाली का?
नाही, भेट झाली माझ्या, फक्त प्राणी म्हणून असं बघितलेलं आहे.
तुमची तुमची हा नाही, मी गाढव सांभाळलेला माणूस आहे बरं का. आत्ता बी माझ्याकडे पंचवीस तीस गाढव आहेत. आहेत की नाहीत अण्णा? आहेत ना. त्यांना लघु, त्यांना संस्कृत, त्यांना विचारसागर, काय काय गाढव आता छान बोलायला लागलेत आमचे. गाढव शब्दाचा प्रयोग का केला जातो त्याचा अर्थ सांगतो, तुम्हाला माहिती नाही. विपरीत बोध संपन्न जो जो असतो ना त्याला त्याला गाढव म्हटलं जातं. काय संतोष, तू कधी बघितलं नसेल. तुला कुंभार माहिती आहे का? कुठे? अरे कुठे म्हण ना इथे म्हणून. अरे पण माझ्याकडे कुठे गाढव आहेत तेव्हा तुम्हाला. बरं का, गाढव जर हरवलं चांदणी चांदण्याच्या काळामध्ये गाढव हरवलं कुंभाराचं किंवा कोण पाळील त्याचं हरवलं, रात्री आता गाढव शोधायला जायचं, चांदण्यात नाही नसतं ते गाढव, ते भलतं घाबरतं चांदण्याला, त्याला वाटतं भलतं ऊन लागन, असं ऊन लागन म्हणून ते काय करतं भिंतीच्या सावलीला जाऊन उभा राहतं. आहे का माहिती तुम्हाला कुठं उभा राहतं? आता ऊन लागत असतंय का चांदण्याचं? हा, हे विपरीत जगणं आहे. हे काय आहे? विपरीत जगणं आहे. म्हणजे शीतल चांदण्याला ऊन म्हणतंय आणि उन्हामध्ये गाढव दिवसभर चरतंय, याला काय म्हणायचं? गाढव. बरं का, जे प्रपंचात इतकं काम करतंय पण परमार्थात येतच नाही त्याला काय म्हणायचं? विठाला विठाला विठाला.
अर्थात दोषामुळे उपमेचं उदाहरण सांगितलं, गुणामुळे उपमा. इथं जगद्गुरु तुकोबाराय संतांना माय बाप ही उपमा देतात. का देतात? असा काय गुण दिसला माय बापासारखा की त्यांना मायबाप म्हटलं, है की नाही? गाढवासारखा दोष दिसला गाढव म्हटलं, सिंहासारखा गुण दिसला सिंह म्हटलं, है की नाही? हो, इथे महाराजांना विचारलं, महाराज असा काय गुण दिसला त्यांच्यामध्ये तुम्हाला की त्यांना तुम्ही मायबाप म्हटले? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ऐका गंमत अशी आहे म्हटले, जसं प्राकृत मायबाप आपल्या मुलाचं हित करण्याकरता अत्यंत विचारशील मनोवृत्तीना प्रयत्न करतात. काय असे शब्द लागतात बरं का त्याला, दुसरे शब्द नाही जमत. अत्यंत विचारशील मनाने प्रयत्न करतात, म्हणजे अगोदर विचार आहेत आणि नंतर प्रयत्न आहेत मुलाच्या हिताकरता, मुलाच्या हिताकरता. बरं, दोघंही आईबाप अत्यंत तळमळीना, जर परिस्थिती गरीब असेल तर कोणाचं शेण काढतील, कोणाच्या शेतात काम करतील, कोणाचे संडास उपासतील, कोणाचे ढोरं सांभाळतील, हो काय काय करावं लागेल ते करतील, पण आपल्या मुलाचं हित झालं पाहिजे, आपला बाळ्या बाळासाहेब झाला पाहिजे. थोरात म्हणा किंवा ठाकरे म्हणा, कोणचा बी बाळासाहेब झाला, बाळासाहेब झाला पाहिजे. म्हणजे बाळ्याचा बाळासाहेब व्हावा याकरता काय करतात? प्रयत्न करतात. किती प्रयत्न करतात? विचारशील मनाने अत्यंत अत्यंत समर्पण भावनेला प्रयत्न करतात आणि त्या बाळ्याचा बाळासाहेब करतात बरं का. तद्वत संत हरेक जीवाच्या हिताकरता प्रयत्न करतात की जीव जीव नाही तर जीव शिव झाला पाहिजे, याच्याकरता विचारशील मनाने प्रयत्न करणार कोण आहे तर ते संत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, संत माय बाप कृपावंत,
हित बाळ्याचा बाळासाहेब व्हावा आणि जीवाचा शिव व्हावा याकरता जसं बाळाचा बाळासाहेब व्हावा याकरता प्रयत्न करतात, तद्वत संत लोक जीवाचा शिव व्हावा याकरता प्रयत्न करतात आणि त्यांच्या प्रयत्नांती जीवाचा शिव होतो, झाला. अनंत उदाहरण सांगता येते. जीवाचा शिव जीवाची परी तुके महेशेशी. का मुळं? तर संतांच्या कृपा, संतांच्या शक्ती, संतांचा प्रयत्न, संतांचा विचार, संपूर्ण वाङ्मय तुम्ही विचारात घ्या. संत वाङ्मय हर एक वाक्याचा विचार करा, अभंगाचा विचार करा. जीवाचा शिवत्वाशी संबंध जोडण्याकरता केलेला विचारशील प्रयत्न म्हणजे संतांच्या मुखातून निघालेलं वाङ्मय. विठाला अगदी कोणताही अभंग सांगा तुम्ही. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी तुळशी हार गळा, शिवाचं वर्णन आहे म्हणजे देवाचं वर्णन आहे. कोणाचं? शिवशब्दाचा अर्थ कल्याण, शिवशब्दाचा अर्थ दिव्यता, शिवशब्दाचा अर्थ देवत्व, दिव्यत्व, ब्रह्मत्व, बरं का. हो, तुका म्हणे माझे हेची सर्व पाहिन श्रीमुख. जीवाचा शिवाशी संबंध जोडला. रूप पाहता कोणाचं रूप? बायकोचं का कोणाचं? दुसऱ्याचं? देवाचं रूप. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. व्यवहार आहे हा एक, संवाद आहे हा एक, बरं का. म्हणून जीवाचा शिव व्हावा याकरता विचारशील प्रयत्न करणार या जगत कोण आहे तर ते संत आहेत. म्हणून तर मायबापापेक्षाही सुद्धा मायबाप बाळ्याचा बाळासाहेब व्हावा, पण इथं जीवत्व जावं आणि शिवत्व यावं, दुःख संपूर्ण जावं. बाळ्याचा बाळासाहेब झाला म्हणजे दुःख जात असते का त्याचं? हा, वाढतं उलट, आहे की नाही? बाळाचा बाळासाहेब झाला म्हणजे लग्न करून दिलं, आहे की नाही? लग्न करून दिलं म्हणजे सुख, दुःख वाढलं का सुख वाढलं तुमचं? हा, सुख वाढलं, सुख दुःख. खरं उत्तर दिलं बा तात्या, खरं नाही का? एका जावायने फोन केला सासऱ्याला, सासरे बुवा हे तुमचं शेवटचं फळदे माझ्या वाट्याला आलंय ना, दिलंय ना तुम्ही, इतका परेशान झालो मी त्याच्यामुळं, बेजार झालो बेजार, इजार सुद्धा राहिली नाही मला. त्याला सात पोरी होत्या आणि सातवी पोरगी याला दिलेली होती. तिकडून जा सासरे बुवा म्हटले, आहो जावई बुवा तुम्हाला एकच फळ दिलंय, आखं झाड माझ्याकडे, मी किती परेशान असेल. बाळाचा बाळासाहेब झाला, लग्न करून दिलं, सुख झालं का? हा, तिथून तर खरी वसुली सुरू होते अण्णा बरं का, आहे की नाही? हो, आई बापाने प्रयत्न केला, बाळाचा बाळासाहेब झाला, दुःख गेलं का? इथं संतांनी मायबाप होऊन प्रयत्न केला, जीवत्व गेलं म्हणजे दुःखच गेलं, शिवत्व आलं म्हणजे सुखस्वरूप झाला. हे ताकद कोणाची आहे? आईबापाची आहे का? पण आईबाप जसा प्रयत्न करतात तसं संत करतात विचारशील प्रयत्न. म्हणूनच तर महाराज म्हणतात तुम्ही संत माय बाप कृपावंत. जगद्गुरु तुकोबारायला विचारलं, महाराज तुम्ही दोन उपमा द्याला, माईची उपमा दिली आणि बापाची उपमा दिली, दोन वस्तू वेगळ्या वेगळ्या येतात, माय वेगळी आणि बाप वेगळा आहे की नाही? स्त्रीला माय म्हटलं जातं आणि पुरुषाला बाप म्हटलं जातं. स्त्रीचा स्वभाव निराळा, पुरुषाचा स्वभाव हो म्हणजे माईचा स्वभाव निराळा. स्त्रीचा स्वभावच मुळात पहा अत्यंत सहनशील आहे की नाही? फक्त नवऱ्याचं सहन करत नाही तर बाकी सगळेच सहन करते. अत्यंत सहनशील स्वभाव कोणाचा? स्त्रीचा. त्याच्या पुढं अत्यंत सेवाशील स्वभाव. पोरग आणि पोरगी दारात खेळत होते, पाच सहा वर्षाचं पोरग, पाच सहा वर्षाची पोरगी. बाप आला, त्याने पाणी म्हटलं, पाणी म्हटल्यावर कोण उठेल तुम्हाला वाटतं, पोरग का पोरगी?
पोरगे.
आहे का? आप काय म्हणते पोरगी. हो, खेळता खेळता सगळ्या बावल्या, घर दार चूल ते सगळं तिनं तिथंच ठेवलं, उठली, हो गेली घरामध्ये, पाणी आणलं, पाणी दिलं बापाच्या हातावर छानपैकी असं गार माठातलं पाणी घेतलं. ग्रामपंचायतमधून पंचायती करून आलेला गरम झालेला बाप हातात पाणी घेतलं, तोंडाला लावलं. पोरगी निघून गेली का पा पा तांब्या दिल्यावर? नाही. हा पाणी पिल्यानंतर बापाजवळचा तांब्या मला घरात ठेवायचा ही जाणीव आहे तिला. ती थांबली, बापाने पाणी पिलं, हातातला तांब्या घेतला, आत नेऊन ठेवला. पोरीला जाता जाताना पोर बापाने बघितलं आणि पोरीचे गुलगुबीर सुंदर गोल गाल, हसरा चेहरा, हो खेळातून उठावं लागलं याचं दुःख नाही, बापाला पाणी दिलं याचा आनंद तिच्यावर, तिच्या कर्तृत्वाचा बघितलं बापाने, सगळं दुःख विसरून गेलं गावातलं. बरोबर का चुकीचं? असंच आहे की नाही? हा, किती पोरी आहेत तुम्हाला? मला चार आहेत. पोरी लय सुंदर असतात आहे की नाही? पोरी एवढं चांगलं झाला की नाही आनंद? तर होऊ द्या मग पोरीच. ते महाराज तुम्हाला काय कळतो ना, असं कुठं असतं का? आणि ते दिवा लावायला नको का मग कोणी? याच्याच दिव्यानी सगळं गाव पेटतं अख्खं. हो, काही काही जण तर तालुका बी पेटवतात, त्याच्या पुढं काही काही नाही. महाराष्ट्र पेटवला, काही काही नाही, हो देश पेटवला महाराज, अजून स्थिर नाही केला. विठाला विठाला. अर्थात हो, मुलगी आणि मुलगा, मला सांगायचं स्त्रीमध्ये सेवावृत्ती आहे की नाही? हो, सहनशील वृत्ती आहे की नाही? तुम्ही करून पहा बरं. बारा वाजता घराच्या पुढं पत्र टाकलेले, त्या पत्रात चूल आहे, पत्र गरम होतात, चूल आहे, चूल पेटवायची आणि भाकरी करायची. आहे का ताकद तुमची? माझ्या तर बापाची ताकद नाही भाऊ, माझी तर नाहीच नाही. आहे ताकद? या महिलांची किमया पहा, ताकद अशी आहे महाराज. एवढी उष्णता खालची जुळी चुलीतली एवढी त्या पत्राची ते करायचं आहे आणि तव्यावर टाकायची आहे आणि तव्यावरची उलथी पालथी करायची. तवा गार नसतो, वल्ली भाकर भाजून निघते, ठिगळून निघते, एवढा तवा आणि एवढा ताप. सहनशीलता आहे की नाही? हा, तुम्ही पहा, पाणी आहे ना, पाणी सकाळी हे बोमटे बो बो पो पुरुष लोक भलते अवघड आहेत, ए पाणी टाक ना. आता ते पाणी ठेवलेलं असतंय, काही सापडत नाही, तसंच उचलते ती आणि तसंच टाकते. बरं, एखाद दिवशी पाणी घेतलं म्हणून पुरुष काय मरल का बरं? हा, पण बोलतात ए टाक ना पाणी. अरे मरण येईल ती गार पाण्याने करणं उन्हाळा झाला. सहनशीलता कोणाची आहे? महिलांची सहनशीलता म्हणजे स्त्रीची आहे. म्हणजे पुरुष आणि स्त्री याचे दोन, आता कितीतरी चिंतन करता येईल. मी तुम्हाला अजून चार तास सांगेन ह्या विषयावर बरं का. हो, अंतरच सांगायचं, कितीतरी गोष्टी आहेत स्त्रियांच्या मध्ये असलेले गुण आणि स्त्रियांच्या मध्ये असलेले दोष. दोषाचा पाडा काही वाचायचा नाही आपल्याला आता, गुणाचा वाचायला काय हरकत नाही. गंमत पहा, एवढे सगळे. बर, ही स्त्री माय हो ज्या वेळेला इतकी पुत्रावर प्रेम करते, पुत्रावर एवढं प्रेम करते की तिचं हृदय ना ओललं असतं, ओललं.
अत्यंत प्रेम करते. हो, म्हणून पहा, पोरग जर सकाळी उठत नसेल ना तर ती आई जवळ येते त्याच्या. पहाटे पाचलाच उठलेली असते, काम करत काम करत, थंडीचे दिवस आहेत, हात गार आहेत, पोरग उठत नाही, पोराला जावते आणि त्याच्या गालाला लावते. ग पोरग संदेशी शिवी देतं. शिवी दिल्याबरोबर पो आई हसते पहा छान, म्हणजे बाळू, हे बाळू उठ ना, बाळू लय शान आहे माझा बाळू, उठ. उठली ना, उठ उठवते त्याला. समजा पोरग झोपलेले आणि बाप आला, बाप म्हणेल तुम्हाला वाटतं का बाळू बाळ्या तो ह्या इथून सुरू. आता ते पुढचं काय काय ते तुम्ही बघून घ्या. असंच आहे की नाही? म्हणजे दोन उपमा दिल्या बरोबर आहे संतांना, संतांना एका संतांना दोन उपमा वेगळ्या अर्थाच्या उपमा येतात. बरं, बापाचं हृदय कठोर असतं, आईचं हृदय कोमल असतं. कोमल हृदयाची आई आणि कठोर हृदयाचा बाप, दोन विरुद्धार्थी असणाऱ्या उपमा संतांना देतात. महाराज म्हणतात तुम्ही संत माय बाप. जगद्गुरु तुकोबारायला विचारलं असं का? जगद्गुरु तुकोबाराय म्हटले आज त्याचं असं आहे, कधी कधी संत जगाला परमार्थ आहे ना मातृवत समजावून सांगतात. कसं सांगतात? उठा जागे भारे आता,
जागे वारे आता,
स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माथा,
भावे चरणी ठेवा माथा,
चुकवी व्यथा जन्माच्या धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन.
सुखवी व्यथा जन्माच्या धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन.